तर नमस्कार मित्रांनो, आज हडपसरवरून आता आम्ही सासवडच्या दिशेला निघालेलो आहोत आणि सकाळी पहाटे पहाटे निघालो, पण आमचे वसंतदादा यांची चप्पल चप्पल बघा, दोन पायांची वेगवेगळी चप्पल आहे. आणि झाली आता चूक झाली तरी आम्ही प्रयत्न करतो की ती चप्पल भेटावी. दोन वेगवेगळ्या चप्पल त्यांनी घातलेल्या आहेत आणि तरी पण हा वारकरी वारी चालत आहे. बघा, रामकृष्ण हरी.
ना? नाव सांगा, नाव सांगा आता. तुमचं नाव, तुमचं नाव. हे बघा, उलव्याचे वसन भाऊ यांची चप्पल घोडाबैल झाली. एक दुसऱ्याची चप्पल एक तिसऱ्याची घातली त्यांनी. तर कोणाच्या बदल ते पायन बघा, दोघांच्या दोन चपली त्यांच्या पाय नाहीत. तर बघा कोणाची चपली बदलन का. वसन उलव्याचे भाऊ घोडाबैल चप्पल झाली, एक दुसऱ्याची चप्पल एक तिसऱ्याची आहे. तर कोणाची जर अशी चप्पल असेल तर बघा आणि ती बदलवा लोक असतील.
मामाची चप्पल एक अशी आहे.
काय हो? ही काय पद्धत तरी काय आहे? कुठे गेले ते? हो, या या हे या, इकडे इकडे या. या ठिकाणी आज दिंडी निघालेले आहे, पण निघत असताना आमचे भाऊ चपली बघा कशा घातल्या आहे. हा एक तिसऱ्याची, एक चौथ्याची. हा हा, उलव्याचे आमचे भाऊ त्याची चप्पल अशी घातलेली आहे की.
तर मित्रांनो, वसंत शेठ यांची चप्पल हरवलेली आहे. महाराज, काय बोलता हो?
खर तर वसन भाऊ उलवे चप्पल एक तिसऱ्याची ना चौथ्याची एक चप्पल घातली. अरे एवढं अंतर आल्यावर नंतर आता 10 किलोमीटर आल्यावर त्यांना समजलं की मी दुसऱ्याची चप्पल घातली. नशीब चप्पलच बदलवली.
तर मामा काय परत परत बोला आता, परत बोला आता कॅमेऱ्यामध्ये.
काय तुम्ही सांगता, हे विसरता ते विसरता, तुम्ही घाई करता, निघा निघा चला. मग आमचे या पायातली त्या पायात, त्या पायातली त्या पायात चप्पल जातो.
असं आहे का? म्हणजे तुमचं कोणला टोमणा कोणाला या चप्पल तर वसंतची हरवलेली आहे.
अहो बरोबर आहे, पण तुम्ही आम्हाला पुन्हा आम्हालाच विचारता ना का असं झालं कसं?
घाई आम्ही करणारच हो, वारी आहे ही.
हा.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद धन्यवाद. तर अमृत, आपल्या वसंतदादांची चप्पल गेली, तर त्याबद्दल वसंतदादांना काय प्रश्न करशील का?
हा, बघूया आता वसंत काय प्रतिक्रिया करतो आपल्याला. का तर सकाळी अंधारामध्ये त्यांना काही समजलं नाही ते कशी काय चप्पल चेंज केली ते. वसंत बोला.
चप्पल गेली ती मना माहीत असते, मग ती गेलीच असते कशी? तुम्ही प्रश्न विचारता चप्पल गेली कशी, आता ती मना माहीत असते तर मग ती गेलीच असते कशी?
अरे पण एक दोन पायाने वेगवेगळ्या दोन चपला घातल्या तर कशा काय?
त्या गडबडीमध्ये झाला काम.
नाही नाही, त्या बघायलाच कशी काय वाटत होतं आम्हाला.
तेवढा नाही, मला ती सवय आहे.
सवय म्हणजे कशी काय, एखादा अनुभव?
अनुभव म्हणजे आमच्या सप्त्यामध्ये पण तशी माझी परिस्थिती होतं गावामध्ये.
नाही,
पांडुरंगाच्या भक्तीत गुंग होता तो, म्हणून त्याची चप्पल बदलली.
आता कुठला पांडुरंग मामा आपला भोमचा काही हो भोमचा.
आता पुढे गेल्यानंतर नवीन घेईल अड्डाची, अड्डा कंपनीची चप्पल घेईल.
आता अड्ड्याची चप्पल घ्यायची आहे का?
हा, हा.
तर महाराज तुम्ही आलो तर या इथे 2 मिनिटं या मग. तर वसंतदादांची चप्पल गेली तर त्यांची आम्ही इंटरव्ह्यू घेत होतो, तर तुम्हाला काय वाटतं ते चप्पल बद्दल? दोन पायाने वेगवेगळ्या चप्पला घातलेल्या, मग त्यांना जाणवलं का नसेल?
नाही, त्यांचं मला वाटतं लक्ष विचलित झालं कुठे ते, लक्ष विचलित झाल्यामुळे थोडासा
पांडुरंगाच्या भक्ती गुंग होता.
भगवंताच्या भक्ती एवढे लीन होतं का त्यांना चप्पल दुसरी घातली हेही समजत नव्हतं. एवढं लीन झालं होतं भगवंताच्या भक्तीमध्ये, टाळ्यात विलीन होतात, एवढे भक्तीत मग्न झाले होते भगवान शंकराच्या की चप्पल कुठली घालतो तेही माहित नाही. नशीब चप्पल पर्यंत मर्यादित राहिले, पुढे जाऊ नका ही विनंती.
तर आपण आता सगळं जण मिळून त्यांना एक चप्पल घेऊन देऊ.
हा,
तर
नाही नाही नाही
तर मंडळातर्फे त्यांना चप्पल एक घेऊन देण्यात
तुमचा
काय नको.
येईल.
मी मी
जर चप्पल काय तुमचं मत काय?
मी मी भक्कम आहे, चप्पल काय मंडळाची मला गरज आहे.
अहो 15 प्लॉट आहे तुम्हाला भक्कम का असो तुम्ही चप्पल भक्कम का असा शोर विकत घ्याल तुम्ही चप्पलांचा.
चप्पल घ्यायची माझी लईच परिस्थिती बेकार बेकार.
ठीक आहे, ठीक आहे वसंत दादा, बस झाला आता इंटरव्ह्यू आम्ही थांबवतो. चप्पलावर जास्त बोललो ना मी, वारीला आलो.
चप्पल.
चला, रामकृष्ण हरी माऊली.
आपण त्यातली एक चप्पल निवडून घेऊ.